बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगाराच्या योजनेत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि गृहोपयोगी वस्तू संच वाटप करणारे ठेकेदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व मनमानी कारभार चालू आहे. हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेना, सह्याद्री कामगार संघटना, बहुजन पॅंथर सेना, संघर्ष कामगार संघटना व भ्रष्टाचार विरोधी संघटनांनी एकत्रित येऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केले. बांधकाम कामगारांकडून हजार ते दीड हजार पैसे घेऊन कामकाज केले जाते. केवळ सोलापूर जिल्ह्यात दोन लाख कामगारांची नोंदणी झालेली आहे. यावरून महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या संयुक्तपणे सुरू असलेल्या बांधकाम कामगार योजनेत कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येते, असा आंदोलनात सहभागी झालेल्या विविध संघटनांचा आरोप आहे.
या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊनमध्ये हजारो लोकांचं नावं नोंदवलं, त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले. तरी देखील आता नवीन तीन चार महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांड्याचं किट दिलं जातं, घरगुती गृहवस्तू भांड्याचं किट दिलं जातं. त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी सोलापूरमध्ये सूरज बोरामणीकर, वैभव अशा प्रकारचे दोन आहेत, पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त, या दोघांनी मिळून कामगारांना दोन दोन हजार रुपये, पंधरा पंधराशे रुपये टोकन दिलं जातं. आणि प्रामुख्यानं सोलापूरमध्ये दोन लाख कामगारांची नोंदणी झाली. आले कुठून दोन लाख कामगार? जर तुम्ही नोंदणी केला असाल, जरी बोगस असला तर पैसे दिलेच पाहिजेत. किट आहे पाच सहा हजारचं, त्याला किंमत दाखवलं तर दहा हजार पाचशे रुपयाचं, पाच हजार रुपये मध्ये गाळा मारला जातो. आणि ज्या मनमानीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे, भांडी वाटलं पाहिजे, इतर साहित्य वाटलं पाहिजे, पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून का भांडी देताना पैसे घेऊन देतो. असे अनेक प्रकार आम्ही निवेदन दिलं आणि शेवटी पाच संघाने एकत्र वज्रमूठ बांधली. यामध्ये सह्याद्री कामगार संघटना, संघर्ष कामगार संघटना, दलित पॅंथर सेना संकट संघटना, भ्रष्टाचार विरोधी संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेना अशा प्रकारे एकत्र येऊन आम्ही चंग बांधला. जोपर्यंत या आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला, दलालांच्या माध्यमातून चाललेला आणि त्या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चाललेला भ्रष्टाचार बंद होत नाही, पिळवणूक बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाही आणि जोपर्यंत त्याचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चा-, पूर्ण चालू ठेवणार. अशा प्रकारचा निर्णय घेऊन आज आम्हाला अर्धा नग्न केलं. शासन बघा, दुसरीकडे लाडकी बहिणीला देतात आणि भावाला नग्न करता, अशा परिस्थिती वा-, या ठिकाणी चाललेल्या आहे. आम्हाला लग्न करता का पूर्ण लग्न करता सरकारच्या हातात आहे, पण त्या अगोदर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकारचा पूर्ण भांडा आम्ही फोडू आणि या सरकारला घरी बसू असा सुद्धा वेळ प्रकारे आला तर करणार आहोत. आमच्या महिला अशा करणार आहोत असं या ठिकाणी, आणि त्यांचा निषेध करतो आणि ताबडतोब टोकन पद्धत बंद करा, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चालू करा आणि त्या ठिकाणी ते हे दिलं जातं पास, हे सुद्धा इथं भांडीतच दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो.
महाराष्ट्र शासनाने ज्या सव्वीस योजना इथं लागू केलेल्या आहेत, त्या योजना देत असताना प्रत्येक ठिकाणी जो भ्रष्टाचार म्हणला जातो त्या पद्धतीनं इथं शैक्षणिक योजना असो किंवा तुमचं टोकन प्रक्रिया असो, कुठलीही वस्तू कुठल्याही कामगाराला द्यायचं असेल तर तिथं एक सिस्टमॅटिकरित्या भ्रष्टाचार केला जातो. तर ह्या भ्रष्टाचाराला पायबंद घालण्यासाठी तसेच सोलापूर जिल्ह्यातील तमाम बांधकाम कामगारांना कायद्याच्या प्रोव्हिजनप्रमाणे का बांधकाम का कामगाराच्या कायद्याच्या बोर्डाप्रमाणे त्याचे अध्यक्ष सहाय्यक कामगार आयुक्त असतात. असं असताना तो संच जिथं कामगार काम करतो ही कायद्या कायद्याची संविधानाची तरतूद असताना तिथं ह्या आयुक्त साहेबांना हाताशी धरून ठेकेदारांशी हात मिळवणी करून हजार ते पंधराशे रुपयेमध्ये हे टोकन गोरगरिबांना दिलं जातं. ही किती दुर्दैवाची शोकांतिकाचा विषय आहे. तर हे जी चाललेली पद्धत आहे टोकन द्यायची, शिबिरे द्यायची, आमची एकच मागणी आहे की हे शासकीय जो कामगार आयुक्त साहेब आहेत त्यांचे कर्मचारी आहेत इथून शिबिरं सर्व कामगारांना दिली जावीत. तसेच जे टोकन संच आहे त्याचं टोकन जी काय प्रक्रिया आहे ही या कार्यालयातून दिली पाहिजे. यासाठी आज आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या गेल्या बत्तीस पस्तीस वर्षापासून संघटना आहे संघटना आहेत ह्या बांधकाम कामगारांना कामगारांना न्याय देण्यासाठी आज आम्ही अर्ध नग्न झालेलो आहोत. तर याचा विचार सरकारने करावा आणि तो याच्यावरती पायबंदी आणावी.